नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. पुरंदरच्या पूर्वपट्ट्यात दुष्काळाची तीव्रता वाढली. लोकांची पुरंदर उपसा सिंचन योजनेचे पाणी सोडण्याची मागणी. पुरंदर तालुक्याच्या पूर्वपट्ट्यात उन्हाच्या तीव्र झळा बसत असून त्यामुळे लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. त्यातच पाण्यासाठी आता लोकांना टँकरची वाट पाहावी लागते. पुरंदरच्या पूर्वपट्ट्यातील मावडी, जवळ अर्जुन, पांडेश्वर, रोमनवाडी, नायगाव, राजुरी, पिसर्वे या पूर्वपट्ट्यात मोठ्या प्रमाणात उष्णता वाढलेली आहे. त्यामुळे लोक हैराण झालेले आहेत. विहिरीतील पाणी आटून गेलं आहे, त्यामुळे पिके करपून चालली आहेत. अशा परिस्थितीत पुरंदर उपसा सिंचन योजनेचं पाणी या भागात सोडावं अशी मागणी येथील नागरिकांकडून होते. स्वातंत्र्याला 75 वर्ष उलटून गेली तरी देखील या भागातील पाण्याचा प्रश्न न मिटल्याने लोकांनी संताप व्यक्त केला आहे.
आज आपण मावडी पांडेश्वर रोडवर पुरंदरच्या पूर्वपट्ट्यामध्ये आहे. या ठिकाणी एप्रिल मेच्या उन्हाच्या तीव्र अशा झळ्यामधून 11 तारखेला अवकाळी पावसाचा तडाखा बसला. त्या दिवसापासून थोडा हवेमध्ये गारवा निर्माण झाला, परंतु या 2-3 महिन्याच्या काळामध्ये या जी उष्णतेच्या तीव्र झळा होत्या तर त्यामुळे पिकं पूर्णपणे जळून गेलेली होती, करपलेली होती. तर या संदर्भात आता आपल्या ठिकाणी मावडी रोडवर जवळार्जुनचे, पांडेश्वरचे काही शेतकरी आहेत. यामध्ये श्रीकांत राणे असतील, प्रशांत राणे असतील, अशोकभाऊ राणे असतील, दादा खोमणे असतील, विशाल सोनवणे पांडेश्वरचे असतील, हे सगळे शेतकरी आहेत. तर हे आपली प्रतिक्रिया देत आहेत. तर आता या ठिकाणी श्रीकांत राणे बोलत आहेत.
नमस्कार, MOVEMENT TVचे वार्ताहर नवनाथ राणे यांच्या माध्यमातून आपल्यासमोर येताना या दुष्काळाच्या झळा आपण पाहताय. आज मितीला 13 मे 2024 या पुरंदरमधलं हे जे पूर्वपट्ट्यातलं गावं जे आहेत यामध्ये नाझरे धरणाचा पाणी पुरवठा होतो. शेतीची अतिशय वाईट अवस्था आहे. हे मागं जे जळलेला ऊस तुम्ही पाहताय, दीड दीड दोन दोन महिन्यापासून ह्याला पाणी नाही, पिण्याचं पाणी ह्या गावात कुठेही नाही. टँकरने पाणी पुरवठा होतोय, तोही अनियमित होतोय. त्यामुळं प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतीच्या पाण्याची, चारा पिकांची ह्याची खूप गरज आहे. आज मितीला शेती धंद्याला पूरक म्हणून दूध धंदा आहे, पण लोकांना ऊस विकत घ्यावा लागतोय, मका विकत घ्यावी लागते आणि तीही नीट मिळेना. त्यामुळं पुरंदरचा शेतकरी हवालदिल झालाय. प्रशासनाने ह्याच्यावर योग्य उपाय करून पुरंदर उपसा सिंचन योजना असेल ती तत्काळ चालू करावी. शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी ह्या संदर्भात नाझरे धरण हे 15 वर्षांनी एकदा भरतं. ह्या धरणात इतका गाळच असतो, त्याच्यामुळे ही 0.75 TMCच धरण आहे, ती पूर्णपणे 12 महिने काही प्यायला पुरत नाही आणि शेतीलाही पुरत नाही. 2-3 आवर्तनं फक्त मिळतात. त्यामुळे पाऊस जरी झाला तरी 12 महिने नाझरे धरण पाणी देऊ शकत नाही. त्यामुळे पुरंदरला पर्यायी व्यवस्था म्हणून पुरंदर उपसा सिंचन ही संजीवनी आहे. आज तुम्हाला सांगतो, पाणी नाही तर ऊसाची अवस्था काय आहे, ह्या शेतकऱ्याने किती खर्च केला असेल, 60-70 हजार एकरी खर्च करून तो पूर्णपणे आज मायनसमध्ये गेलेला आहे. इतकी वाईट अवस्था साहेब आहे.
यानंतर हा जे मावडीपासून यवतपर्यंत हा जाणारा रोड आहे, तर या रोडवर जवळार्जुनमध्ये या नाझरे धरणावरून जो कॅनल खाली आंबीपर्यंत मोरगावपर्यंत जातो त्या पुलाचंही काम झालेलं आहे. तर याविषयी ग्रामस्थांमधून प्रशांत राणे थोडंसं माहिती देतील.
आज या ठिकाणी हा नाझरे धरणापासून कॅनल, नाझरे धरणापासून हा कॅनल तुम्हाला सांगतो डायरेक्ट आंबी मोरगाव रोड कॅनलला मिळत आहे. आणि हा जो तुम्ही बघत आहे हा जो पूल झालेला आहे या ठिकाणी हा पूल पहिला ह्या पुलावर एक बैलगाडी जाणे इतका पूल बारीक लहान होता आणि खूप मोठी अडचण ट्रॅक्टर व खूप मोठी जड वाहने या ठिकाणी जाऊ शकत नव्हती. शेतकऱ्यांची खूप मोठी अडचण या ठिकाणी होती.
ऊसाचे ट्रॅक्टर.
ऊस जर एखाद्याचा जायचा असेल तर ऊस सुद्धा जाण्याची खूप मोठी अडचण या ठिकाणी होती. आता या ठिकाणी हा खूप मोठा अरुंद असा पूल तयार झालेला आहे आणि या पुलासाठी रुंद झालेला आहे.
रुंद झालेला आहे.
या पुलासाठी ज्यांनी संबंधितांनी खूप मोठा पाठपुरावा करून या पुलाला निधी मिळवून दिला आणि खूप मोठी शेतकऱ्यांची अडचण या ठिकाणी दूर झाली आहे. त्या संबंधितांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
MOVEMENT TV मराठीसाठी नवनाथ राणे, पुरंदर.